सोशल मीडियावरती गेल्या काही तासांपासून हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. शेतीसाठी शेतमजूर न मिळणे हे शेतकऱ्यांपुढे मोठं संकट उभारलेलं आहे. अलीकडे शेतमजूर मिळत नसल्याने अनेक शेतकऱ्यांना परिस्थितीला सामोरं जावं लागतं. परंतु Viral Video mister Arjun Patil आणि कृष्णा शिंदे पाटील यांनी सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये रॉकी नावाचा जो कुत्रा आहे तो कशा प्रकारे या शेतकऱ्याची मदत करत आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये आता पुढे पहा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जो शेतकऱ्याचा जो रॉकी नावाचा कुत्रा आहे त्याच्या गळ्याच्या पट्ट्याला ड्रीपची पाईप बांधली जाते आणि त्यानंतर एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत तो कुत्रा धावत जातो आणि अशा प्रकारे त्या शेतकऱ्याची मदत होते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी कमेंटचा वर्षाव केलेला आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांना ही टेक्नॉलॉजी आवडलेली आहे. त्याचबरोबर रॉकी नावाचा जो कुत्रा आहे त्याचंसुद्धा अनेक लोकांनी भरभरून कौतुक केल्याचं या व्हिडिओच्या कमेंटद्वारे पाहायला मिळत आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक शेतकरी पाळीव प्राणी पाळत असतात, पशुपक्षी प्राणी हे पाळत असतात आणि त्यानंतर ते सुद्धा प्राणी शेतकऱ्याच्या मदतीला अशा प्रकारे धावून येत असतात. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ काही तासांपासून प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.